नमस्कार. भारतशक्ती मराठीच्या रणनीती या साप्ताहिक कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. भारताचा पक्का शेजारी आणि पक्का वैरी अशी ओळख असणाऱ्या पाकिस्तानमध्ये मागच्या आठवड्यामध्ये निवडणूक निकाल जाहीर झाले. या निवडणूक निकालांनंतर सरकार स्थापनेबद्दल अनेक गोंधळाचं वातावरण तिथे बघायला मिळालं. आजही जे सरकार स्थापन झालेलं आहे या सरकारच्या विरोधात अमेरिकेने घेतलेली भूमिका आणि त्याच वेळेला नवीन सरकारसमोर असणारी आव्हानं आणि या आव्हानांच्या पार्श्वभूमीवर भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये पुढे असणारे संबंध या सगळ्याबद्दल आजच्या भागात आपण चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेमध्ये आपल्याबरोबर सहभागी होणार आहेत भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद आराधना.
सर, पाकिस्तानची ओळख भारताला फारशी वेगळी नाही, म्हणजे पक्का शेजारी, सख्खा शेजारी आणि पक्का वैरी असं नेहमी म्हटलं जातं. या निवडणुका ज्या यंदाच्या वर्षी झालेल्या आहेत या निवडणुकांमध्ये स्पष्ट बहुमत कुठल्याही पक्षाला जरी मिळालेलं नसलं तरी इम्रान खान मात्र मॅन ऑफ the match ठरलेले आहेत असं म्हटलं जातंय. तुमचं काय मत आहे?
<laughs> कारण इम्रान खान क्रिकेटर होते, पाकिस्तानचे क्रिकेट कॅप्टन होते, म्हणून लोकांनी क्रिकेटचा एक त्याच्यात उल्लेख आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण हेही तितकंच खरं आहे की ते मॅन ऑफ the match याच्यासाठी होते की त्यांना अटक केल्यानंतर, त्यांना जेलमध्ये टाकल्यानंतर सुद्धा आणि त्यांच्या जे नेत्यांना, त्यांच्या पार्टीच्या नेत्यांना पण खूप मोठ्या संख्येत अटक केल्यानंतर सुद्धा तिथे त्यांच्या पार्टीने सपोर्ट केलेल्या लोकांना किंवा त्यांच्या विरोधात असलेल्या लोकांना मतं न मिळणं आणि त्यांच्या पार्टीच्या लोकांना मतं मिळणं हा एक फार मोठा धक्का पाकिस्तानी सैन्याला लागलेला आहे. आणि हे दिसून आलं आहे की पाकिस्तानमध्ये आता जनतासुद्धा सैन्यावर त्यांचा रोष वाढत चाललेला आहे. कारण पूर्वी असं होतं की एकदा पाकिस्तानी लष्कराने सांगितलं की ही ही पार्टी येणार निवडून आणि यांना आम्ही पाठिंबा देतोय, असं म्हटल्यानंतर जेव्हा निवडणुका व्हायच्या तर त्यावेळेस पाकिस्तानी लोक जनरली त्या ट्रेंडमध्ये वोटिंग करायचे. पण आता यावेळेस असं दिसून आलंय की त्यांना जो राग आहे पाकिस्तानच्या लष्कराविरुद्ध, मिलिटरी विरुद्ध, तो या मतदानाद्वारे त्यांनी तो व्यक्त केलेला आहे असं म्हणता येईल आपल्याला.
त्याच्यामध्ये असणारी अस्थिरता किंवा वाढती महागाई किंवा वाढणारं कर्ज ह्याच्यामुळे लष्कराबद्दल असणारी जो एक संताप आहे किंवा चीड आहे ती या मतदानामध्ये दिसून आली आहे असं आपल्याला बघता येईल का? याच्या मागे काही वेगळी कारणं आहेत असं तुम्हाला वाटतं?
नाही, याच्यात नक्कीच पुष्कळशी कारणं आहेत, नुसतं एकच कारण सांगता नाही येणार. पण एक मुख्य कारण या सगळ्यांच्या म्हणजे पार्श्वभूमीवर या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बघितलं गेलं, तर हा जो क्षोभ, हा जो राग आहे जनतेमध्ये, हा पाकिस्तानी एस्टॅब्लिशमेंट ज्याला म्हणतो आपण, त्यांच्या विरुद्ध आहे. आता पाकिस्तानी एस्टॅब्लिशमेंट म्हणजे कोण? पाकिस्तानी लष्कर. आणि आज 70 वर्ष म्हणजे भारताबरोबरच त्यांना स्वातंत्र्य मिळालं किंवा त्याची निर्मिती झाली पाकिस्तानची. त्याच्यानंतर पाकिस्तानची जी एक जो प्रवास आहे पाकिस्तानी देशाचा, नेशन स्टेट ज्याला म्हणतो, त्या प्रवासामध्ये प्रत्येक वेळेस लष्कराने मोठी भूमिका, म्हणजे पॉझिटिव्ह असू दे, निगेटिव्ह असू दे, ही त्याच्यात घेतलेली आहे. आणि म्हणून जो रोष आहे हा एस्टॅब्लिशमेंटच्या विरुद्ध आहे, म्हणजेच पाकिस्तानी लष्कराच्या विरुद्ध आहे असं म्हटलं जातं. तर हा राग जो आहे वेगवेगळ्या कारणांसाठी आहे, पण ते सगळे कारणं एकत्र येऊन आणि सगळा राग एकत्र येऊन तो एकाच टार्गेट कडे हा राग जातो किंवा राग आहे एका टार्गेटवरती, ते म्हणजे पाकिस्तानी लष्कर. कारण तुम्ही महागाई घ्या, तुम्ही इकॉनॉमी घ्या, तुम्ही काही घ्या, ते लोकांच्या हे लक्षात येतं की पाकिस्तानी सैन्यावरती एक अवाच्या सव्वा खर्च जो होतो, जो पाकिस्तानी राष्ट्राला ॲक्च्युली इतकं करण्याची त्यांच्याजवळ मुभा नाही आहे किंवा इतकं ते अफोर्ड करू शकत नाहीत इतका खर्च करण्याचा. पण तरी लष्करावरती हा खर्च करायला लागतो त्यांचे अस्त्रशस्त्र विकत घेण्यासाठी किंवा त्यांचे पगार वाढवत जाण्यासाठी, किंवा एवढं मोठं लष्कर 6.5 लाखाचं भारतीय पाकिस्तानी लष्कर जे आहे त्याला मेंटेन करणं हे पाकिस्तानच्या आजच्या आर्थिक परिस्थितीमध्ये शक्य नाही. पण त्यांना इतकं बजेट मिळतं त्यांच्या आर्थिक बिकट परिस्थितीमध्ये सुद्धा, त्याच्यामुळे हा क्षोभ आहे. आणि तरीसुद्धा लोकांनी म्हणजे पूर्णपणे बहुमत कोणालाच याच्यासाठी दिलं नाही की पाकिस्तानी लष्कराला एक धडा शिकवायला पाहिजे किंवा त्यांना एक मेसेज जायला पाहिजे, म्हणून हे असं झालं असं मला वाटतं.
सर, याच पार्श्वभूमीवरती किंवा निवडणुकांचं ज्या वेळेला प्रचारसभा सुरू होत्या त्यावेळेला अनेक वर्षानंतर पहिल्यांदा असं बघायला मिळालेलं होतं की भारत किंवा काश्मीर या मुद्द्यापेक्षा सुद्धा तिथले स्थानिक प्रश्न जे आहेत या स्थानिक प्रश्नांवरती मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी भर दिलेला होता. बदलत्या पाकिस्तानची मानसिकता यातून प्रतीत झालेली आहे असं वाटतं तुम्हाला?
हो, नक्कीच झाली आहे. कारण शेवटी आता पाकिस्तानी जनतेच्या लक्षात येतंय की त्यांना भ्रमात ठेवलं गेलं होतं इतके वर्ष, की आम्ही काश्मीरचा मुद्दा सुटू देणार नाही आमच्या हातातनं, आम्ही त्याच्यावरती लढत राहू आणि काश्मीर आपलंच आहे, काश्मीर आपण हस्तगत करू. हे इतके वर्ष त्यांना एक स्वप्न दाखवलं गेलं आणि त्या स्वप्नाची स्वप्न भंग होत गेलं, भंग होत गेलं. आज गेले प्रत्येक दशकामध्ये एक म्हणता येईल असं प्रत्येक वेळेस त्यांना काही ना काहीतरी धक्का बसला. आणि लष्कराचं जे मुख्य काम आहे तेच लष्कर करत नाही, पण जे सेकंडरी काम म्हणता येईल तेच करताय, याचा पण राग लोकांना आहे. त्यांच्या बाबतीत एका इंग्रजीमध्ये एक कोणतरी एक म्हण कॉईन केलेली आहे पाकिस्तान आर्मीच्या बाबतीत. It is an army which has Never won a war and never lost an election असं म्हटलंय, की प्रत्येक इलेक्शन त्यांनी मॅनिप्युलेट केलंय. प्रत्येक निवडणूक तिथे जी झालेली आहे, तर पाकिस्तानी आर्मी नेहमी बॅकग्राऊंडमध्ये राहून एखादा सिलेक्ट करतो त्यांचा नेता, त्याला पाठिंबा देतो. इम्रान खानला असंच आणलं होतं. इम्रान खान कंप्लेन नाही करू शकत, कारण इम्रान खानला जेव्हा आणलं गेलं, तर इम्रान खानला पाकिस्तानी आर्मीनी पाठिंबा दिल्यामुळेच ते पंतप्रधान झाले. त्याच्यानंतर तर त्यांनी स्वतंत्र आपला एक विचारसरणी सुरू केली, स्वतंत्र एक विचार करण्याची त्याच्यात ताकद होती आणि एक सपोर्ट मिळत गेला, ही गोष्ट वेगळी आहे. पण इम्रान खान हे पाकिस्तानी आर्मीचंच प्रोजेक्ट आहे होतं इनिशियली. ते आता त्याच्या विरुद्ध गेल्यामुळे आता शहबाज शरीफ आणि नवाज शरीफला परत तिसऱ्यांदा किंवा चौथ्यांदा आणण्याचा प्रयत्न पाकिस्तानी आर्मीने केलेला आहे. ही तिथली एक शोकांतिका आहे पाकिस्तानची.
नवीन सरकारसमोर कोणती आव्हानं आहेत सध्या असं तुम्हाला वाटतंय? कारण मुळामध्ये बाहेरच्यांचा पाठिंबा घेऊन हे सरकार स्थापन झाले, त्यामुळे किती काळ हे सरकार टिकेल हाही तर महत्त्वाचा प्रश्न आहेच. पण ह्याच्या बरोबरीने पुढच्या काळामध्ये देशासमोर असणारी आव्हानं ते कशा पद्धतीने पेलू शकतात असं वाटतंय तुम्हाला?
<laughs> मुख्य आव्हान तर आहे की पाकिस्तानाच्या कोशागारामध्ये सध्या पैसा नाही आहे आणि तो पैसा येणार कुठून? इतके वर्ष IMFला भूल घालून, काही चुकीची एक्सक्युजेस देऊन, काही भीक मागून, म्हणजे खूप स्ट्रॉंग शब्द यूज करतोय, पण भीक मागून IMFकडनं आणि मग चीनकडनं सातत्याने कर्ज घेणं, या जोरावरच पाकिस्तानची आर्थिक म्हणजे अर्थनैतिक व्यवस्था जी आहे ती चालू होती. पण आता सगळ्या आणि आधी अमेरिकेला पण भुरळ घालून की आम्ही अफगाणिस्तान साठी तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहोत, मग तुम्ही आम्हाला पैसे द्या, असं गेले कित्येक वर्ष 1979 पासून किंवा त्याच्या आधीपासून पाकिस्तान करत आलेलं आहे. पण आता अमेरिकेने पण हा खेळ ओळखला आहे. हा त्यांचा डावपेच जो आहे तो त्याच्यावरती आळ घालण्यासाठी आता अमेरिका पण म्हणजे बाध्य झालेली आहे म्हणता येईल, किंवा अमेरिकेला पण लक्षात आलेलं आहे. आणि चीन प्रत्येक वेळेसच पैसा देईल असं काही सांगता येत नाही. म्हणून पैसा येणार कुठून, ही आर्थिक परिस्थिती सुधारणार कुठून, हा सगळ्यात मोठा प्रश्न, सगळ्यात मोठं आव्हान पाकिस्तानी सरकारसमोर आहे. आणि जोपर्यंत तिथे याला समाधान मिळत नाही या प्रश्नाचं, तोपर्यंत पाकिस्तानी समाज, पाकिस्तानी राष्ट्र आणि पाकिस्तानी मिलिटरी हे सगळेच एका अशा परिस्थितीत जाणार आहेत जिथे त्यांना सपोर्ट मिळू शकणार नाही किंवा ज्या ज्या परिस्थितीत लोक म्हणजे ते आहेत सध्या, लोकांचा क्षोभ त्यांच्यावर वाढतच जाईल. ही एक म्हणजे शक्यता खूप जास्ती वाटते मला. एक ते आव्हान झालं. दुसरं, चीन जेवढा पैसा देईल त्याच्या मोबदल्यात चीनला काय पाहिजे हे पाकिस्तानलाही माहिती आहे. त्यांना ग्वादर पोर्टचं कंट्रोल पाहिजे, ग्वादरच्या आसपास एक त्यांना चायनीज कॉलनी तिथे स्थापन करायची आहे. पण पाकिस्तानमध्ये अंतर्गत प्रॉब्लेमसुद्धा इतके आहेत. बलुचिस्तानचा आहे, अफगाणिस्तानबरोबर त्यांचे संबंध अत्यंत खराब झालेले आहेत. 3 वर्षातच त्यांनी अफगाणिस्तानमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर त्यांनी हा असा एक प्रचार केला होता की आता अफगाणिस्तानमधनं आम्ही अमेरिकेला परत पाठवून दिलंय अपमान करून, त्यामुळे आता अफगाणिस्तान आमचं आहे. पण आज तालिबाननी त्यांच्यावरती डाव उलटवलेला आहे आणि आज तालिबानचे संबंध भारताबरोबर जास्ती चांगले आहेत आणि पाकिस्तानबरोबर खराब झालेले आहेत. त्यामुळे आव्हानं पुष्कळ आहेत, त्याला अंत नाही आहे पाकिस्तानमध्ये. आणि तिथल्या लोकांसमोर, आम जनतेसमोर एक फार मोठा एक म्हणजे भविष्य त्यांचं खूप अंधारात दिसतंय मला आत्ता सध्या. त्यामुळे आपल्याला लक्ष ठेवायला लागेल तिथे की त्याचा फॉलआउट, त्याचा परिणाम भारतावरती होईल का नाही होणार याची एक आपल्याला असेसमेंट करायला लागेल येत्या काही महिन्यात किंवा एखाद्या वर्षात. म्हणून लक्ष ठेवायला लागेल पाकिस्तानवर, बाकी काही दुसऱ्या कारणासाठी नसलं तरी या कारणासाठी.
पुढच्या काळामध्ये पाकिस्तान आणि भारताचे संबंध कसे असतील असं वाटतं? कारण भारताची आतापर्यंतची भूमिका अशी आहे की जोपर्यंत दहशतवाद थांबवत नाही पाकिस्तान तोपर्यंत कुठल्याही प्रकारची चर्चा आम्ही करणार नाही. यानंतरच्या काळामध्ये ह्यामध्ये चर्चेमध्ये काही सुधारणा होईल किंवा हे संबंध सुधारण्याच्या दिशेने काही मार्गक्रमण करतील असं वाटतंय तुम्हाला?
मला नाही वाटत आहे यावर्षी तरी 2024 मध्ये अशी काही संभावना आहे. कारण जसं तू म्हटलंस, भारताने हा पवित्रा घेतलेला आहे, असं एक धोरण भारताचं आहे की पाकिस्तान जोपर्यंत दहशतवाद्यांना, अतिरेक्यांना सपोर्ट करत राहत आहे तोपर्यंत आम्ही तुमच्याशी बोलणार नाही आणि कुठलीही प्रकारची वाटाघाटी करणार नाही ऑफिशियली. आणि ती परिस्थिती काही बदललेली नाही आहे. आपण जम्मू काश्मीरमध्ये बघूया किंवा लाईन ऑफ कंट्रोलवर बघूया किंवा पाकिस्तानने असं कुठलंही म्हणजे आपल्याला ठोस कारण दिलेलं नाही आहे भारताला की ज्याच्यासाठी हे धोरण बदलायला लागेल. दुसरी गोष्ट, भारतामध्ये आता निवडणुका होणार आहेत येत्या 2-3 महिन्यात, त्याच्यामध्ये हा मुद्दा परत येऊ नये असंच एक प्रयत्न राहील भारतीय जनता पार्टीचा, जे सत्ता पक्ष जो आहे त्यांचा. आणि म्हणून 3 महिन्यात काही होणार नाही. त्याच्यानंतर अमेरिका जे पाकिस्तानला पाठिंबा देत राहतं, they blow hot and cold ज्याला म्हणतात तसं, कधी त्यांच्यावर राग असतो, कधी लोभ असतो, कधी त्यांना सपोर्ट केलं जातं, असं अमेरिका करत राहतं. त्यांच्या इकडे निवडणुका नोव्हेंबरमध्ये आहेत आणि त्यामुळे अमेरिकाही त्यांच्यावरती काही लक्ष घालेल किंवा देईल असं वाटत नाही. आणि जग सध्या रशिया, युक्रेन आणि इस्रायल, गाझा या एपिसोड्सवरती किंवा या युद्धांवरती लक्ष ठेवून आहे आणि कोणालाच आत्ता वेळ नाही की पाकिस्तानमध्ये काय होतंय याच्याकडे बघायला किंवा पाकिस्तानची परिस्थिती सुधारण्याचा कोणाचा जरी उद्देश असला तरी तो अंमलात आणण्याची ताकद किंवा कोणाची माइंड स्पेस ज्याला आपण म्हणतो ती नाही आहे. त्यामुळे मला नाही वाटत भारत आपला पवित्रा बदलेल आणि परिस्थिती अशी आहे की यावर्षी 2024 मध्ये अशा वाटाघाटी सुरू होणं मला शक्य दिसत नाही.
सर, जसं तुम्ही आता म्हणालात की अमेरिका त्याचा जर स्टँड थोडाफार बदलत असतो, या निवडणुकांच्या निकालांनंतर सुद्धा आपल्याला याची प्रचिती आलेली आहे की निवडणूक मध्ये किंवा त्याच्यामध्ये जे मतदान झालं या मतदानामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये हेरफार झालेली आहे आणि म्हणून नवीन सरकारला अमेरिकेने आत्ता कुठल्याही प्रकारचा पाठिंबा देऊ नये किंवा नवीन सरकारचं समर्थन करू नये, हे सुद्धा पाकिस्तानच्या दृष्टीने कुठे ना कुठेतरी त्यांची प्रतिमा डागाळण्यासाठी म्हणून काही सर्व कारणीभूत ठरण्याची शक्यता आहे.
अजूनही ऑफिशियली अमेरिकन सरकारने असं म्हटलेलं नाही आहे, पण अशी परिस्थिती किंवा असं करावं असं तिथल्या काही संसदेच्या सदस्यांनी हे म्हटलेलं आहे की त्यांना तुम्ही मान्यता देऊ नका किंवा त्यांना मदत देऊ नका. पण अमेरिका हा असा देश आहे की ज्याचे ज्याला म्हणतो आपण डबल स्टँडर्ड जे असतात इंटरनॅशनल रिलेशन्समध्ये, हे अमेरिका सगळ्यात जास्ती अप्लाय करतं. एकच उदाहरण घेतो, बांगलादेश जे पूर्वी पूर्वी पाकिस्तान होतं आणि जेव्हा त्यांच्याकडच्या निवडणुका आता होत होत्या डिसेंबरमध्ये, जानेवारीमध्ये, तेव्हा तिथे लोकशाही ही संकटात आलेली आहे, लोकशाही एकतर्फा झालेली आहे की एक पार्टीचा तिथे वर्चस्व आहे. या सगळ्या गोष्टींवरती अमेरिका ताशेरे ओढत होतं आणि त्यांना शिक्षा करू तिथल्या पंतप्रधान शेख हसीनांना असं सारखं म्हटलं जात होतं. पण <clears throat> Pakistani निवडणुकांमध्ये इतकं रिगिंग झालं, इतकं तिथे ठगबाजी झाली, त्याच्यामध्ये अमेरिकेने कधीही म्हटलं नाही की लोकशाही तिथे संकटात आलेली आहे किंवा लोकशाहीवरती संकट मंडरावत आहे, संकट आता संकटाचा सावट आलेला आहे, असं कधीच त्यांनी म्हटलं नाही. तर अमेरिका पटकन पाकिस्तानचा साथ सोडून देईल असं मला वाटत नाही. पण तिथले काही जे जाणकार संसद सदस्य आहेत किंवा थिंक टँकचे लोक आहेत ते ही मागणी नक्कीच करतायत आणि ते प्रेशर राहील पाकिस्तानवरती या लोकांचं. आणि हा सगळ्यात जास्त धोका मोठा पाकिस्तानला हाच वाटतो की अमेरिकेने जर आज आपल्याला आपली साथ सोडली तर आपण कुठे जायचं, कारण चीन सुद्धा रिलायबल पार्टनर फायनली लॉंग रनमध्ये नाही आहे, हेही त्यांना माहिती आहे. म्हणून कधी कधी असं वाटतं की पाकिस्तानची निर्मिती झाली त्याचा पश्चाताप आत्ता जर मोहम्मद अली जिन्ना जिवंत असते तर त्यांना झाला असता का, हा कधी कधी विचार माझ्या मनात येतो.
सर, गेल्या आठवडाभरामध्ये झालेल्या या सगळ्या घडामोडी आणि या घडामोडींच्या पार्श्वभूमीवरती आपण आजचा हा भाग प्रसारित करणार आहोत. पण त्याचबरोबरीने एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या ज्या वेळेला पाकिस्तानामध्ये नवीन सरकार आलं किंवा तिथे पंतप्रधानांनी सत्ता ग्रहण केली, त्याच्यानंतर गेल्या 76 वर्षांमध्ये एकाही पंतप्रधानांनी आपला कार्यकाळ पूर्ण केलेला नाही, हा पाकिस्तानचा इतिहास आहे. त्यामुळे आताही जे सरकार आलेलं आहे या सरकारच्या संदर्भामध्ये असणाऱ्या चर्चा किंवा पाकिस्तान सरकारकडून त्यांच्यासमोर असणारी आव्हानं, भारताबरोबर बिघडलेले संबंध, अमेरिकेच्याही काही खासदारांनी या सरकारला पाठिंबा देऊ नये किंवा त्यांना मान्यता देऊ नये अशा घेतलेल्या भूमिका, हा सगळाच भाग पाकिस्तानच्याही दृष्टीने विचार करणारा किंवा त्यांच्या पुढच्या प्रगतीच्या दृष्टीने काहीसा अडचणीचा ठरणार आहे, हे आजच्या भागातनं आपल्या प्रेक्षकांपर्यंत आपण पोहोचवलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या माहितीबद्दल सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने खूप खूप आभार सर. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.